Republican Party of India Athawale गटाचे विचारमंथन शिबिर महाबळेश्वर सातारा येथे नुकतेच पार पडले. या शिबिरात खाजगी क्षेत्रात आरक्षण लागू करणे, भूमिहीनांना जमीन, गाव तिथे अनुदानित शाळा, शेतकऱ्यांचे प्रश्न आदी विविध विषयांवर चर्चा झाल्याची माहिती पक्षाचे प्रदेश सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी दिली आहे.
या शिबिरामध्ये रिपब्लिकन पक्षासमोरची आजच्या काळातली जी आव्हान आहे, या आव्हानांना सामोरी जात पक्ष सक्षम करण्यासाठी विचारवंत अभ्यासकांनी आपल्या भूमिका मांडल्या. त्या पद्धतीनं आज शासकीय क्षेत्रातल्या सगळ्याच नोकऱ्या कमी होत आहेत, त्या खाजगी क्षेत्रामधल्या नोकऱ्यामध्ये आरक्षण असायला पाहिजे. याकरिता देशातील सर्व खाजगी व्यवस्थापनामध्ये नोकर भरतीत आरक्षण मिळावं म्हणून पंधरा ऑक्टोबरपासून देशव्यापी राष्ट्रीय आंदोलन रिपब्लिकन पक्ष हाती घेत आहे. सध्या देशामध्ये महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे. विविध आठ संघटनांच्या वतीनं, बौद्ध धर्मगुरूंच्या वतीनं हे आंदोलन चालू आहे. या विखुरलेल्या आंदोलनाला एकत्रित करून महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी या सर्वांचं एकत्रित करून नवं व्यापक आंदोलन रिपब्लिकन पक्ष करण्यासाठी कटिबद्ध राहील, ही दुसरी भूमिका आहे. रिपब्लिकन पक्षाचं सक्षमीकरण करण्यासाठी सर्व जाती धर्माच्या दबलेल्या, पिचलेल्या, शोषित, उपेक्षित, कष्टकरी, आदिवासी, अल्पसंख्याक आणि महिला वर्गाला, तरुण वर्गाला एकत्रित करून त्यांना चालना देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी पक्षामध्ये विशेष कार्यक्रम राबवला जाणार आहे. भूमिहीन, शेतमजूर, कष्टकरी यांच्या न्यायासाठी किमान समान वेतन आणि भूमिहीनाला पाच एकर जमीन मिळण्यासाठी आग्रह धरणार आहोत. देशामधल्या विविध अशा I I T, I I M विद्यापीठामध्ये, शैक्षणिक व्यवस्थेमध्ये आमचा एकही अनुसूचित जाती जमातीचा कुलगुरू नाही. याकडे लक्ष वेधण्यासाठी I I T, I I M सारख्या संस्थेमध्ये रिपब्लिकन पक्ष मागणी करतोय की इथं आमचा कुलगुरू असला पाहिजे. त्यासाठी रस्त्यावर उतरण्याची सुद्धा प्रसंगी आपण तयारी करत आहोत. या सर्व व्यवस्थेमध्ये विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती वाढ झाली पाहिजे. महागाईच्या दरवाढीप्रमाणे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणं, प्रत्येक तालुक्याला शंभर मुलांचं, शंभर मुलींचं, जिल्ह्याला पाचशे मुलांचं, पाचशे मुलींचं आणि विभागीय पातळीवर दोन हजार मुलांचं आणि दोन हजार मुलींचं वसतिगृह तयार झालं पाहिजे, यासाठी शासनाकडे आग्रह धरला जाणार आहे. पुढील कालावधीमध्ये रिपब्लिकन पक्ष व्यापकतेनं इतर जाती जमातींचे जीवनमरणाचे प्रश्न हाती घेऊन त्याचं जनआंदोलन करत आहे. त्याचबरोबर तरुणांना नव्या पद्धतीनं पॅन्थरसारखं आंदोलन हाती घेण्यात येईल याकरता संघटन मजबूत करण्याचाही इरादा आहे. देशात सध्या संविधान मोडीत काढण्याचं, भारतीय घटनेवरील आघाताची चर्चा राजकीय पातळीवर वेगवेगळ्या पद्धतीनं होत आहे. ही चर्चा रिपब्लिकन पक्ष भारतीय संविधानाच्या बाजूनं आहे. भारतीय संविधान मजबूत करण्यासाठी, भारतीय संविधानावरील आघात थांबवण्यासाठी रिपब्लिकन पक्ष कटिबद्ध आहे, हे या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण पोचवणार आहोत. त्याचबरोबर नाशिक येथील ओझर विमानतळ जे आहे, या विमानतळाला कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचं नाव द्यावं याकरिता रिपब्लिकन पक्ष आग्रही राहणार आहे. यासारख्या विविध मुद्द्यावर रिपब्लिकन पक्ष या पुढच्या काळात आग्रही, आक्रमक राहून न्याय देण्यासाठी काम करणार आहे.